बीड जिल्ह्याच्या सर्वात उंच डोंगरावर असलेल्या आष्टी तालुक्यातील श्रृंगेरी देवस्थानची यात्रा गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. ही तब्बल 15 दिवस यात्रा चालते. कशा पद्धतीने ही यात्रा सुरू असते, कसा सगळा माहोल असतो, चला तर मग पाहूयात आपण या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
श्रृंगेरी देवी यात्रा उत्सव. बालाघाटच्या उंच डोंगर रांगेत ब्रह्मगाव, कासेवाडी, आंबेवाडी परिसरातील डोंगरावर श्रृंगेरी देवी यात्रा उत्सव. बालाघाटच्या उंच डोंगर रांगेत ब्रह्मगाव, कासेवाडी, आंबेवाडी परिसरात डोंगरावर वसलेलं प्रसिद्ध देवस्थान श्रृंगेरी देवी येथे दरवर्षी पौष महिन्यात भव्य असा यात्रोत्सव असतो. शुक्रवार पौष पौर्णिमापासून या यात्रा उत्सवाला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली. हे आहे बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील आष्टीपासून 12 किलोमीटर अंतरावर वसलेलं प्रसिद्ध बालाघाटच्या डोंगर रांगेतील शृंगेरी देवीचं देवस्थान. पौष पौर्णिमा ते पौष अमावस्या अशी 15 दिवस यात्रा असते. ब्रह्मगाव, कासेवाडी, आंबेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात ज्वारीचं पीक घेतलं जातं. शेतकरी आपल्या शेतात कामाची लगबग सुरू असताना, कुणी शेताला पाणी देत असताना, शेतामधून येताना जाताना परिसरातले हे वास्तव दिसून येतं. अशाच काळात आष्टीपासून श्रृंगेरी देवी गडाकडे रस्त्याने ये जा करणाऱ्यांची लगबग मोठ्या प्रमाणात सुरू असते. उंच डोंगराकडे जाणाऱ्या घाटातून भाविक भक्तांच्या रांगा सुरू असतात. यामध्ये कुणी टमटमने, कुणी गाडीने, कुणी बसने, कुणी सायकलवरून ये जा करताना दिसून येतात. शाळा कॉलेजची मुलं यात्रेला आवर्जून येतात. या देवस्थानाची आख्यायिका सांगितली जाते की शृंगारराव निंबाळकर नावाचा एक भक्त ब्रह्मगावामध्ये राहत होता. हा भक्त दर महिन्याला तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी जात असे. अनेक वर्ष हा भक्त प्रत्येक महिन्याची वारी करू लागला. पुढे या भक्ताचे वय झाल्यामुळे तो एक दिवस देवीला म्हणाला, देवी, आता मी तुझ्या दर्शनाला येऊ शकणार नाही, माझे खूप वय झाले आहे. यावेळी देवी म्हणाली, मी तुझ्या गावाकडे येणार आहे. त्यानंतर भक्त हा आपल्या ब्रह्म गावाकडे निघाला. परंतु देवीने असं सांगितलं, तुझ्या पाठीमागे बघतील त्याच ठिकाणी मी प्रकट होईन. बरमगाव जवळील बालाघाटच्या डोंगरावर या भक्ताने मागे पाहताच देवीने याच ठिकाणी आपले स्थान प्रकट केले. पुढे श्रृंगेरी देवी नावाने देवस्थान उदयास आलं. त्यानंतर इथे भव्य असे मंदिर उभारण्यात आले. पुढे हळूहळू या भागामध्ये रस्ता तयार करण्यात आला. सुरुवातीला घाटातील रस्ता नव्हता, तेव्हा कासेवाडी मार्गे बैलगाडी व घोड्यांच्या मदतीनं डोंगराच्या पायथ्याशी माल आणला जायचा व तिथून पुढे कासेवाडी, आंबेवाडी, ब्रह्मगाव परिसरातील लोक आपल्या खांद्यावर व डोक्यावर घेऊन शृंगेरी गडावर घेऊन जाण्यासाठी मदत करायचे.
आजही त्या ठिकाणच्या पायऱ्या जुन्या इतिहासाची साक्ष देतात. पुढे कच्चा रस्ता तयार करण्यात आला, त्यानंतर डांबरीकरण करण्यात आलं आणि त्यानंतर घाटातून जात असताना कठडे तयार करण्यात आले. मंदिर परिसरामध्ये विविध विकास कामेही करण्यात आली. देवस्थान परिसरात गेल्यानंतर भव्य असा पाण्याचा कुंड आहे. या कुंडामध्ये हात पाय धुतले जातात. मंदिर परिसरामध्ये यात्रेनिमित्त मिठाईची दुकाने, खेळणीवाले अशी भरगच्च गर्दी या परिसरामध्ये दिसून येते. मंदिराच्या परिसरामध्ये आराधी मंडळी वेगवेगळ्या देवींची गाणे म्हणतानाचे दृश्य पाहण्यासारखे असते. आष्टी शहरासह संपूर्ण तालुक्यातील ग्रामीण भागातील भाविक भक्त या देवस्थानाचे दर्शन घेण्यासाठी आवर्जून दरवर्षी इथं येतात. मंदिराच्या समोर भव्य अशा दोन कमानी उभारण्यात आल्या आहेत. मंदिराकडे जाण्यासाठी विविध पायऱ्यांच्या माध्यमातून गाभाऱ्यापर्यंत जाण्याची खास सोय आहे. आकर्षक गाभारा असून येथे दोन मूर्ती आहेत. एक तुळजाभवानी मातेची मूर्ती तर दुसरी श्रृंगेरी देवी मातेची विराजमान आहे. गेल्या काही दिवसांपासून देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून मंदिर परिसरामध्ये विविध विकास कामे करण्यात आली. ही विकास कामे करण्यासाठी अध्यक्ष विजय हराळ, उपाध्यक्ष सुनील सानप, सचिव अँड अशोक गवारे, सरपंच रोहिदास पवार, अमरराजे निंबाळकर, महेश वैद्य, बिभीषण आजबे, संतोष हराळ, नवनाथ निकाळजे, मुकेश आगलावे, दीपक पवार, देवस्थानचे पुजारी बबन झेंडे, रोहिदास पवार, मारुती सानप, उद्धव सानप, मारुती आगलावे हे घेत असतात, अशी माहिती गावचे सरपंच रोहिदास पवार यांनी दिली.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सर्वात उंच डोंगरावर असलेल्या श्रृंगेरी यात्रा गेल्या काही दिवसापासून आपल्यासोबत सर्व ही देवस्थान समितीच्या पदाधिकारी आहेत.
आमची पुष्य पौर्णिमाला यात्रा चालू होती. पुष्य पौर्णिमा ती अमावस्या.
सध्या काय काय इथं कामं करण्यात आले, इथं अडचणी काय आहेत नेमक्या, काय सांगा?
काय नाही, आता पाण्याची अडचण आहे थोडीशी. लाईटीचं काय अडचण होती, ती लाईटीची अडचण सुटली आता.
किती दिवस ही यात्रा असते?
15 दिवस असते.
किती दिवसापासून सुरू झालेली?
25 जानेवारी चालू झाली आता.
राज्यभरातून कुठून कुठून भाविक भक्त येतात?
पूर्ण महाराष्ट्रातून.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगा?
नमस्कार. पूर्ण ऑल इंडियातून इथं भाविक येतात आणि त्यांना दर्शनाचा लाभ घडतो. कमीत कमी दररोज 10 ते 15 हजार भाविक येतात आणि वारा दिवशी 50 ते 60 हजार भाविक इथे येऊन जातात.
म्हणजे कसं माहोल असतो, कुस्ती स्पर्धा वगैरे काय काय असतं?
नमस्कार. कुस्ती स्पर्धेचा बी भरपूर मोठा आखाडा असतो आणि भरपूर लोक परिसरामध्ये जमतात.
पूर्वी इथं काहीच नव्हतं, परंतु आता भरपूर मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यात आली. भाविक भक्तांसाठी काय काय इथं सुविधा आहे, काय सांगाल?
इथं भक्त निवास आहे आणि भाविक भक्तांना आम्ही पूर्ण सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहोत.
अजून हां, बोला.
पूर्वी पण सुविधा होत्या, पण लाईट व्यवस्थित नव्हती आणि पाण्याची बी सोय नव्हती. आता सध्या पाण्याची सोय आम्ही थोडीफार केलेली आहे, पण पाण्याची अडचणच आहे इथं.
येणारा जो रस्त्याचा मार्ग आहे घाटातून, काही ठिकाणी अजूनही कठडे बसवण्याची गरज आहे. वाहनं जोरात आल्यानंतर धोका संभवत आहे, काय सांगा?
नाही, रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे इथं आणि ते लवकरात लवकर होईल असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
याबाबत सरपंचांना विचारू की रस्त्याबाबत काही पाठपुरावा केलाय का आमदारांकडे वगैरे?
आमदारांकडे पाठपुरावा केलेला आहे रस्त्याबद्दल, रुंदीकरणचा प्रस्ताव टाकलेला आहे.
काय सांगाल, युवक कशा पद्धतीने ते उत्सवाची तयारी करत असतात, कशा पद्धतीने मदत करतात?
इथं युवक हा आपल्या श्रृंगेरी देवीचं म्हणजे एक आपलं ग्रामदैवत म्हणून आपलं मानतात आणि युवक हा इथे चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतो. आणि गेल्या म्हणजे सालाभरातप्रमाणे आपले पौर्णिमाला ते आपल्या आमोशाला या 15 दिवस इथं चांगला मोठा उत्सव चालतो. तसाच दुसऱ्या दिवशी श्रृंगेरी देवी यात्रा चालू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं हंगामा मोठा हंगामाचा होतो. इथून लांब लांबून मोठे मोठे पैलवान इथे येतात. आणि तसंच आपल्या पाहिलं तर इथं श्रृंगेरी देवीचा मोठ्या प्रमाणात विकास होत चाललेला आहे. प्रकारचं काम पण होत आहे. हे पाहिलं तर जत्रा हा मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. आणि
राज्यभरातून कुठून कुठून भाविक येतात?
राज्यभरातून पाहिलं तर आपलं कर्जत, राशीन, भिगवण, अजून नाशिककडून, अजून मुंबई, असं पूर्ण महाराष्ट्रातून पाहिलं, महाराष्ट्रातून तर तसंच पूर्ण दुसऱ्या राज्यातून पण भाविक मोठ्या प्रमाणे इथं येत आहेत.
एकूणच आपण अशा पद्धतीने ही यात्रा उत्सव सुरू असते. कुठून आले तुम्ही, कशा पद्धतीने ही यात्रा सुरू असते, काय सांगाल?
देवीची यात्रा पौष पौर्णिमा ते पौषपर्यंत असते आणि महाराष्ट्रातून जवळ परराज्यातून सुद्धा भाविक येत असतात. पौर्णिमे दिवशी पालखीची मिरवणूक कासेवाडी आंबेवाडी मार्गे देवीवर येत असते आणि देवीवर सुद्धा मिरवणूक झाल्यानंतर.